चोवीस फेब्रुवारीला पुण्यातील Sujal Mankar आत्महत्या प्रकरण तर तुम्हाला माहीतच असेलच आणि याच प्रकरणाचा आता उलगडा झाला आहे. चोवीस फेब्रुवारीला आत्महत्या करणाऱ्या Sujal Mankar यांनी आत्महत्या का केली यामागचं कारण समोर आलं आहे. आत्महत्या करण्यापूर्वी सुजलने लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये घरातील आर्थिक परिस्थितीला कंटाळून त्याने आत्महत्या केल्याचं लिहिलं होतं. मात्र आता त्याच्या आत्महत्येचं खरं कारण समोर आलं आहे. म्हणूनच सुसाईड नोटमध्ये खोटं कारण लिहित सुजलने आत्महत्या का केली, एकवीस वर्षीय सुजल वर आत्महत्या करण्याची वेळ का आली, ते जाणून घेऊयात आपण आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. Sujal Mankar या एकवीस वर्षीय तरुणाने चोवीस फेब्रुवारीला संत तुकाराम नगर मेट्रो स्थानकावरून उडी मारून त्याचं आयुष्य संपवलं होतं. तर आत्महत्येचं खरं कारण कोणाला समजू नये यासाठी विद्यार्थ्याने आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली आणि त्याच्या घराची आर्थिक परिस्थितीला कंटाळून त्याने आत्महत्या करण्याचं नमूद केलं. पिंपरी पोलिसांच्या प्राथमिक तपासात मृत विद्यार्थ्याच्या घरची आर्थिक परिस्थिती चांगली असल्याचे निदर्शनास आलं. त्यामुळे पोलिसांनी सखोल तपास केला असता सुजलच्या आत्महत्येचं खरं कारण समोर आलं आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन हिरे यांनी दिलेल्या माहितीनुसार सुजल शहरातील एका कॉलेजमध्ये बी एस सी अभ्यासक्रमाच्या शेवटच्या वर्षात होता. काही मित्रांच्या सांगण्यावरून त्याने gay dating app डाउनलोड केलं आणि लोकांशी संपर्क साधला. त्यानंतर त्याला पिंपरीतील एका खोलीत नेण्यात आलं, जिथे सहा जणांनी त्याला कपडे काढून अश्लील फोटो आणि व्हिडिओ रेकॉर्ड करण्यास भाग पाडले. त्यानंतर हे व्हिडिओ सुजलला ब्लॅकमेल करण्यासाठी वापरले गेले. आरोपींनी हे फुटेज व्हायरल करण्याची धमकी सुजलला दिली आणि तसं न करण्याच्या बदल्यात त्याच्याकडून पन्नास हजार रुपयांची मागणी केली. त्यातील पस्तीस हजार पाचशे रुपये सुजलने याने संशयितांना दिले. मात्र आणखीन पैशांची मागणी करत आरोपींनी सुजल याला मानसिक त्रास दिला आणि या त्रासाला कंटाळून या, या प्रकरणामुळे आपली समाजात बदनामी होईल या भीतीने सुजलने संत तुकाराम नगर मेट्रो स्थानकावरून उडी मारून आत्महत्या केली. आत्महत्यापूर्वी सुजलने नातेवाईकांकडे आणि त्याच्या मित्रांकडे वारंवार जवळपास पन्नास हजार रुपयांची मागणी त्याने केलेली होती. त्यातूनच सुजलच्या आत्महत्येच्या खऱ्या कारणापर्यंत पोहोचणं पोलिसांना शक्य झालं आहे. याबाबत सखोल तपास केल्यानंतर पोलिसांना आरोपीच्या मोबाईल फोनवर असे शेकडो फोटोज आणि व्हिडिओ सापडले आहेत. त्यामुळे सुजलसारखे आणखीन लोक या त्रासाला बळी पडले असण्याची शक्यता आहे. या प्रकरणामध्ये सेक्स्टॉर्शन म्हणता येईल अशा पद्धतीची एक गँग समोर आली आहे. याबाबत आधीही काही माहिती समोर आली होती. त्यामुळे पोलिसांनी आता पीडितांचा शोध घेत आहेत. सुजल सुनील मनकर यांनी आत्महत्या केल्यानंतर त्याचे वडील सुनील बाजीराव मनकर यांनी पिंपरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानुसार प्रणव शिंदे, नितीन पाटील, संदीप रोकडे, आकाश चौरे, लोपेश राजू पाटील, प्रथमेश जाधव या सर्वांना एकोणीस ते एकवीस वर्ष तरुणांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी दोघांना अटक केली आहे, तर इतरांचा शोध सुरू आहे. या टोळीचा प्रमुख प्रणव शिंदे असल्याचं समोर आलं आहे. तर यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.